नमस्कार, मी अंकुश बर्डे ज्ञानाच्या शेतीमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण एक अनोखा व्हिडिओ करतोय. तर आज आपण सावंतवाडी तालुका बारा बारामती येथे आलेलो आहेत आणि आमचे मिलिंद सर आणि समिंद्राताई, ज्या की आमच्या बी बारामती तालुक्याच्या बीजमाता असं म्हणू शकतो आपण, यांच्या शेतात आलेलो आहोत.
समिंद्राताई.
तर यांचा एक अनोखा प्रयोग आहे, जे की राहीबाई पापरे जे आहेत बीजमाता किंवा तसा प्रयोग आमच्या बारामती तालुक्यामध्ये पण चांगल्या प्रकारे केला जातो आहे आणि ते पाहण्यासाठी आपण आज आलेलो आहोत. महाराष्ट्राची लोकसंख्या जर पाहिली आपण तर अकरा बारा कोटी आहे आणि अशी शुद्ध गावरान पद्धतीचे जवळपास दीडशे ते दोनशे प्रकार त्यांच्याकडे बियाणाचे आहेत. आणि मग आपण अशी शुद्ध जी गावरान आपल्याकडे जे जुने सगळे वाण होते त्याचं संवर्धन ते करतायत. इतकं मोठं काम मोठ्या कृषी विद्यापीठामध्ये सुद्धा होत नाही, ते एक आमच्या ताई आणि मिलिंद सर करतायत, तर त्यांचं काम पाहायला आलो आहे. तर नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार ताई, ही जी बीज आपण बँक बनवली किंवा गावरान बीज तुम्ही सांभाळले आणि त्याचं संगोपन करतायत, ही प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली?
नमस्कार.
का करावं वाटलं तुम्हाला? तुम्हाला तुम्ही करणारी मंडळी आहेत, बोलायला त्यामुळे काय अडचण?
आम्ही पूर्वीपासूनच थोडं असं घरगुती बियाणं तयार ठेवत होतो.
हम्म, हम्म,
नंतर नंतर शिबिर वगैरे हे पाळेकर सरांची करायला लागला.
बरोबर बरोबर.
मग तिथून घरगुती गावरान वाण लावण्यासाठी त्यांनी अशा छोट्या छोट्या दहा दहा रुपयाच्या पुड्या आणल्या.
तुम्ही आणल्या सुरुवातीला,
नाही नाही, शिबिराला गेल्याला मिलिंद त्यांनी आणल्या.
गेल्यावर आणल्या. हां.
तर मला म्हणलं हे गावरान पद्धतीचं आणले, आपण लावू. तर मी म्हणलं आता त्या आज किती वर्ष झाले असतील त्याला, दहा पंधरा वर्ष झाले असतील.
पंधरा एक वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
हा, मग त्यावेळेस ती पन्नास रुपयाच्या पाच पुड्या पण मला वाटलं की एवढं कशाला त्यांनी पैसे घालावलं, परंतु त्याच्यातूनच आम्हाला प्रेरणा मिळाली की ही आपण खरेदी करून आणू शकतो, आपण का विकू शकत नाही, आपण के केल्यानंतर विकू शकते.
जास्त घालवले. हां, विकू शकत नाही. बरोबर.
मग आम्ही आपलं असं थोडं थोडं अगोदर विकायला लागलो शिबिर हे असताना असं. मग नंतर नंतर मग आपल्याला चांगलं प मिळतंय विक्रीलाही, त्याच्यामुळं जास्त करत राहिलो. आणि प्रोत्साहन म्हणजे दोन्ही मुलांच्या ह्यांनी मला साथ दिली दोघांनी बी.
महत्त्वाचं म्हणजे तुम्ही त्याच्यात मित्रांनो सगळं शेतातलं काम जे आहे ते ते ताई स्वतः करतात, म्हणूनच त्यांना बीजमाता जरी कुणी नसेल दिली पद पदवी तरी मी प्रेक्षकाच्या वतीनं आणि त्यांच्या कार्याला सलाम करून मी त्यांना पदवी देतो. खरंच त्यांचं काम, मुलं त्यांची सगळी सर्व्हिसला करताय सर्व्हिस करतायत, नोकरी करतायत आणि त्यांची तर साथ आहेच, पण खरं काम ते स्वतः करतायत. तर मिलिंदजी, आता आपल्याकडं एकूण किती वाहन आणि काय काय प्रकारचे आहेत ते थोडं सांगा.
आता आमच्या आईच्या नावानं बीज बँक आहे, तर समिंद्राताई सावंत देशी बियाणे बीज बँक असं नाव आहे.
हं. हं.
तर त्यामध्ये सर्व मिळून आत्ता जवळजवळ एकशे साठपेक्षा जास्त प्रकारचं देशी बियाणं आम्ही जतन केलेलं आहे.
बरोबर. हं.
तर त्यामध्ये पालेभाज्याचे काय प्रकार आहेत, वेलवर्गीयचे काय प्रकार आहेत, फळभाज्या आहेत, कंदमुळे आहेत, तेलवान आहेत, फुलं आहेत, मिलेट्स आहेत, असं सर्व मिळून जवळजवळ एकशे साठपेक्षा जास्त आहेत.
त्याच्यात आता तुम्ही जे म्हणलं ना, आता समजा आपण तृणधान्याचं म्हणू, तर त्यात काय काय आहे थोडं असं प्रत्येकाचं सांगा की, म्हणजे ज्वारी, बाजरी असं ह्याच्यात काय काय आहे तुमचं वेगळं असं विशिष्ट काय?
हां,
आता आपण पांढरी ज्वारी बघतो, दगडी ज्वारी बघतो, तसं ज्वारी ह्याच्या
हम्म, हम्म. आता ज्वारीच्या प्रकारामध्ये म्हटलं तर सध्या दगडी ज्वारी <clears throat> जुना वाण आहे, तो दगडी ज्वारी सांभाळलेली आम्ही.
हं. हं. हं.
त्याचबरोबर गुळभेंडी हुरडा हा पण जुना वाण, अत्यंत दुर्मिळ नामशेष व्हायच्या मार्गावर आलेला वाण जो आहे तो गुळभेंडी हुरडा आहे.
हं, हं. हं.
तसेच आता प्रचलित असणारी सुरती हुरडा पण आहे. असं ज्वारीचे दोन तीन प्रकार आहेत.
सुरती हुरडा,
त्याच बाजरीचा एकच वाण आहे देशी, तो सांभाळाय.
बाजरीचे. हं, हं, हं.
परंतु मकेचे चार पाच वाण सांभाळलेत आम्ही जुने गावरान.
हं.
त्याचबरोबर मिलेट्समध्ये सहा सात प्रकार आहेत की जे आता मिलेट इयर चालू झाल्यापासून त्याचं महत्त्व वाढलं, ते आमच्या शेतावर आम्ही आणून लावतोय, वाढवतोय.
ते कोणते कोणते आहेत? बर. हं.
तर त्यामध्ये नाचणी आहे, भगर आहे, वरई आहे, फॉक्सटेल मिलेट,
राळा, हां.
आणखीन कोदो मिलेट आहे, बार्नेयार मिलेट आहे, असे सहा प्रकार आहेत मिलेटचे, सगळे प्रकार आहेत.
म्हणजे जवळपास सगळे मिलेटचे पण प्रकार आहेत. आता भाजीपाल्यामध्ये काय काय आहे आपल्याकडं?
पालेभाज्यामध्ये जवळजवळ बावीस प्रकार आहेत. आता सगळं सध्या प्रचलित आहे पालक, मेथी, करडई, शेपू, चुका हे चार पाच वाण सोडलं तर मार्केटमध्ये काय बघायला मिळत नाही.
हं. काही मिळत नाही, बरोबर आहे.
पण आम्ही बावीस वाण जुने सांभाळले, त्यामध्ये भरपूर प्रकारच्या रानभाज्या आहेत.
रानभाज्या पण आहेत.
रानभाज्या जास्त आहेत, जसं की डेशे आहेत, तरोटा आहे, आणखीन काही तांदूळचा माठ, माठाचे दोन प्रकार, डेशाचे दोन प्रकार, ता परत न चिलाची भाजी, चंदन बटवा, असे वेगवेगळे जे वाण आहेत, ला लाल आंबाडी, हिरवी आंबाडी, जे भरपूर वाण असे आहेत की ते दुर्मिळ किंवा नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत.
हं. हं. हं, हं.
असे वीस बावीस प्रकार आपण सांभाळले पालेभाज्यामध्ये.
घेवड्याचे घेवड्याचे प्रकार किती आहेत?
वेलवर्गीय घेवड्याचे जवळजवळ सतरा ते अठरा प्रकार आपण सांभाळलेत.
मित्रांनो बघा, म्हणजे कुठल्याही भाजी प्रकारामधलं काढा, धान्यामधलं काढा, जेवढं काय महाराष्ट्रामध्ये पूर्वपार एक चाळीस वर्षापूर्वी, तीस वर्षापूर्वी जे काय पिकत होतं त्याचे सगळ्याचे प्रकार त्यांच्याकडे आहेत. मी तुम्हाला त्याचा पण क्लिप दाखवतो. इतकं छान पद्धतीनं त्यांनी केलेलं आहे. त्यांनी इव्हन आता स्वतः एक पॅकिंग मशीनसुद्धा घेतलेलं आहे. म्हणजे एखाद्याने आयुष्यभर जर त्या एखाद्या विषयात काम केलं तर काय होऊ शकतं, तसं ताईंनं पूर्ण आयुष्य त्याच्यात घातलेलं आहे.
आता तुमच्याकडे शेंगदाण्याचा काय प्रकार बघितला मी, काय तिळाचे प्रकार बघितले.
हो हो हो.
आता माझं सुद्धा वय जवळपास सत्तावन्न वर्ष आहे. मी सुद्धा काही गोष्टी, मी जरी खेड्यात वाढलेला असेल, सगळं लहानाचं मोठा झाला असेल, कृषी खात्यात जरी काम करत असेल, तर पन्नास टक्केपेक्षा जास्त जे प्रकार आहे ते ह्यांच्याकडे पहिल्यांदा पाहायला मिळाले मला. तर आणखीन काय काय आपल्याकडे बाकी?
शेंगदाण्यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण असे दोन शेंगदाणे आहेत.
हं.
त्यामध्ये गुलाबी कलरचा जो शेंगदाणा आहे तो ते एका दाण्यामध्ये तीन चार पाच दाणे एका एका शेंगेमध्ये मिळतात आणि तो खायला एक अत्यंत चविष्ट गोड शेंगदाणा आहे.
शेंगा शेंगामध्ये बरोबर.
तो भाजीसाठी खाण्यासाठी चांगला आहे.
हं, हं, हं.
दुसरा आहे तो तेलवान म्हणून चांगला आहे, तेलासाठी खूप चांगला आहे.
हं. खूप चांगला आहे.
त्यात मोठा दाणा आहे त्या शेंगदाण्याचा आणि त्याचा रंग असा वाघ्या कलर आहे, म्हणजे चट्ट्यापट्ट्याचा रंग असल्यामुळे त्याला वाघ्या काळूबाळू असं म्हणतात.
हं, हं. चट्ट्यापट्ट्याचं आहे. हं, हं.
असा तो तेलाचा वाण आहे. असे दोन शेंगदाणे सांभाळलेत. तिळामध्ये आपल्याला पांढरं किंवा तांबडं तीळ असतंय, तसं आमच्याकडे दुर्मिळ असणारं काळं तीळ पण आम्ही सांभाळलेलं आहे.
बरोबर.
तेलवानामध्ये जवळजवळ दहा अकरा प्रकार आहेत सगळे मिळून, जसं की जवस जवस, करडई, सूर्यफूल, कारळं, तिळाचे तीन प्रकार असे शेंगदाण्याचे दोन प्रकार असे मिळून दहा अकरा वाण सांभाळलेत तेलवानामध्ये.
तेलबियामध्ये. हां. हं, हं. हं. आता हे तुम्ही जे समजा समजा एवढं कलेक्शन केलेलं आहे, आपण म्हणतो एकशे पन्नास ते एकशे साठ प्रकारचं, मग ह्याचं ह्याचं तर आता तुम्ही विक्री करता म्हणजे तुम्हाला ह्याचं प्रोडक्शन करावं लागेल, ह्याचं शेतातून उगवावं लागेल, मग ते कसं करता जरा आम्हाला सांगा.
हो, हे मुख्य मुद्दा ह्याच्यामध्ये सांभाळणे म्हणजेच वारंवार दरवर्षी लावणे, कारण कुठलंही बियाणं जर जा सांभाळायचं असेल, जतन करायचं असेल, संवर्धन करायचं असेल तर ते दरवर्षी लावलंच गेलं पाहिजे, नाहीतर ते नामशेष होते, संपून जाते.
बरोबर, लागवड करावं लागते. हं.
कारण बियाला एक व्हॅलिडिटी असते, दोन तीन वर्षानंतर ते उगवत नाही आणि ते उगावतं ठेवण्यासाठी दरवर्षी आम्ही आमच्या शेतावर ते लावतो.
बरोबर. हं.
आमचा तसा हा एरिया सावंतवाडी परिसर बारामतीतला जरी असला तरी दुष्काळी पट्टा आहे.
बरोबर.
आम्हाला पावसाळ्यातच काय पिकं घ्यायची ती खात्रीशीर घेता येतात, उन्हाळ्यात घेता येत नाही. तर आम्ही जून जुलैपासून प्लॉट लागणीला चालू करतो.
हं.
साधारण डिसेंबरपर्यंत एक चार पाच एकरावर या सगळ्या बियांची लागण करतो. एका एका प्लॉटमध्ये आम्ही वीस वीस तीस तीस वाण एकत्र लावतो. हंगामानुसार परिस्थितीनुसार, ज्या त्या प्लॉटच्या भौगोलिक परिस्थितीनुसार साधारण डिसेंबरपर्यंत पाच एकर क्षेत्रात आमची सगळं सर्व जे काही बियाणे आहेत आमचे दीडशे एकशे साठ प्रकार ते लावत असतो आम्ही टप्प्याटप्प्याने.
हे आता इथं जे आपण बसलेलो आहे इथं जरा मला सांगा ना प्रेक्षकाला, आता आपण ही एक दोन तीन चार आणि पाच बेडवर, मी चौथ्या बेडवर आहे, तुम्ही पाचव्या बेडवर आहे, तर तिकडून कशी लागवड केली थोडी सांगा ना, दाखवा ना. सांग.
आता हे चार फुटी बेड आहेत सगळे.
हं, चार फुटात.
आता ह्याचं दहा वर्षामध्ये नैसर्गिक शेतीत काम करताना आम्हाला एक हा आता लक्षात आला मुद्दा की हे कसं लावलं पाहिजे.
बरोबर.
तर हे आम्ही सोळा फुटी पट्टा आम्ही ह्याचं लाग लागवडीचा एक एक फुटी एक पट्टा आम्ही सोळा फुटाचा पकडतो.
एक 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 पट्टा सोळा फुटाचा आहे. हम्म.
तर चार फुटाच्या ह्या सगळ्या सऱ्या असतात.
हम्म, हम्म, हम्म.
चार फुटाच्या सऱ्या काढल्या की पाचव्या सरीला परत सोळा फूट अंतर येतं.
बरोबर.
त्यामध्ये जी सरी राहते ती ही आठ फुटावरची, म्हणजे आठ आठ फुटावर असं सऱ्या पकडल्या.
हम्म. बरोबर, बरोबर.
तर पहिली जी धरली आपण तर त्याला वेल आहेत. हां, पहिल्या प पहिल्या सरीपासून पाचवी सरी सोळा फुटावर येते, ते त्याला परत वेल येणार.
वेलवर्गीय भाजीपाला लावला. हां, तिथं पण वेल येणार. पण मग पहिल्या सरीत काय लावलंय?
परत पहिल्या सरीला वेल आहेत, त्यातनं पाचव्या सरीला वेल आहे. ह्याच्यामधली जी तिसरी सरी येते ह्याला वांग, मिरची, टमाटर, गवार, भेंडी हे जे फळभाज्या आहेत हे जे जास्त उंच वाढत नाहीत, साधारण तीन चार फुटाच्या दरम्यान जुडू प्रकारातलं हे मध्ये म्हणजे वेलाची सावली वेलाला अडचण होणार नाही असं अंतर आठ फूट अंतर ठेवून याला हे सगळं राहतं.
हम्म. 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 जुडू प्रकारातले ते असते ते. हम्म.
ह्याच्यासोबत ह्याला सहजीवन सापळा पीक म्हणून ज्वारी, बाजरी, मका ह्याचं सहजीवन सापळा पीक असतं. त्या बुडक्याला प्रत्येकाच्या चवळी असती.
चवळी असते. हां.
मेथी, धने, करडई, शेपू हे भाज्या आपण सगळ्या प्लॉटमध्ये ह्या सऱ्या काढण्याच्या आधी साधारण आम्ही पंधरा प्रकार फेकून देतो, वीस करतो सगळं एकत्र करून, जेणेकरून जे पुढं जाऊन आपल्याला ह्या पिकासाठी संरक्षक ठरल असं हे फेकून देतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर, बरोबर. हां,
जसं आता तेव्हा तिथं मेथी आहे, इथं कोथमीर आलेली, परत ही चवळी, ही मका आहे, कुठंतरी करडई, कुठं बाजरी, मिरची.
मेथी आलेली आहे, कोथिंबीर आलेली आहे. हां, ही करडई आली, इथं मिरची आहे.
मग हे पंधरा वाण जे आपण फेकून देतो आणि नंतर मुख्य जे काय लावायचे वेलाच्या लाईनला वेल, ह्या लाईनला समजा आता इथं मिरची घेतली तर इथं वांग येईल, पुढच्या एखाद्या सरीला भेंडी येईल, त्याच्या पुढच्या एखाद्या सरीला टोमॅटो येईल, एखाद्या सरीला गवार येईल.
हम्म. हम्म. मिरची आणि वांग येणार. हां. हम्म.
म्हणजे हे फळभाज्यांची लाईन, ती वेलवर्गीची लाईन, आणि ही जी आम्ही बसलो ही चौथी लाईन आणि ती दुसरी लाईन, म्हणजे तिसरीच्या शेजारच्या वेलाच्या शेजारच्या आणि मधल्या सरीच्या शेजारच्या ज्या सऱ्या दोन मोकळ्या राहतात ह्याला हे झुडपी वाण आहेत.
दुसरी लाईन. हां. हम्म. बरोबर, बरोबर.
तर हे झुडपी पावटे, झुडपी घेवडे किंवा झुडपीमध्ये क कडधान्यामध्ये मूग, उडीद, मटकी हे जे झुडपी वाण आहेत ते हे कमी उंचीचं शेजारी
मित्रांनो, आलं लक्षात. मित्रांनो, ही स्वतःची त्यांची आर एन डी आहे, म्हणजे ते स्वतः सगळे प्रयोग करून, म्हणजे वेलवर्गीयाच्या बाजूला दोन दोन वेलवर्गीय घेतले तर मग मध्ये कुठलं घ्यायला पाहिजे आणि मग त्याला सहजीवन पद्धतीसाठी काय लागतं, यांच्याकडे बाजूलाच आपल्याकडं पंचस्तरीय फळबाग लागवड पण आहे.
फळबाग लागवड.
मित्रांनो, एवढं डिव्होशन म्हणजे इतकं तन मन धन लावून वेळ देऊन सुद्धा ते इतकं छान करतायत आणि त्यांच्या कष्टाला तसं यशही येतं आहे. तर आता एवढं आपण सगळं करतो, एकशे पन्नास साठ प्रकारचे धान्य असेल, भाजीपाला असेल, तर मग ह्याचं विक्री किंवा लोकांपर्यंत तुम्ही पोहोचता कसं?
ह्या विक्रीसाठी अनेक माध्यमातून सहकार्य होतं.
बरं, हां.
आमचा प्रयत्न असतोच, परंतु एखादी गोष्ट आपण ठरवल्यानंतर ना त्याला हळूहळू हळूहळू कुठं नाही कुठं मार्ग सापडत जातात.
हं.
तसं सुरुवात करत असताना पाळेकर सरांच्या शिबिरातून सुरुवात झाली.
शिबिरात सुरुवात झाली आहे.
शिबिरामध्ये आम्ही जे काही सुरुवातीच्या प्रकारचे बियाणं होतं ते ठेवलं, त्यात सुरुवातीला रिस्पॉन्स चांगला मिळाला.
हं. हं.
त्यानंतर न कृषी विभागामार्फत जे दरवर्षी प्रदर्शनं राबवली जातात, धान्य महोत्सव राबवले जातात, यामध्ये कृषी विभागा विभागामार्फत आम्हाला न मागणी करता आवर्जून बोलावलं जातं.
बरोबर. हं. हं.
त्यामध्ये पुन्हा जवळपास हां
तुमचं कामच तसं आहे, त्याच्यामुळं आमचे गणेश जाधव आहेत, त्यांचं पण
त्यांच्या आशीर्वादाने.
हां हां सहकार्य राहतं,
त्यांचं सहकार्य तुम्हाला आहेच आणि तुमचं काम इतकं चांगलं आहे की तुमच्या कामाला कुणीही सहकार्य करण्यासारखं आहे.
नेहमी सहकार्य असतं वेगवेगळ्या जिल्ह्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी.
आणि मग एवढं सगळं एवढं तुम्ही एक पाच एक एकर क्षेत्रात तुम्ही म्हणला की जूनपासून जानेवारीपर्यंत लागवड करता, तर पाच एक एकर क्षेत्रामधून तुम्हाला समजा आता आपण बाकीची इकडची जी तुमची पिकं आहेत त्याच्या मानाने मग फायदा राहतो, कारण याला कष्ट आहे.
हो हो. हम्म हम्म हम्म
ही प्रत्येक गोष्ट लावायची, काढायची, वेगळं करायचं, निवडायचं, पॅकिंग करायचं आणि मग ते पाच ग्रॅम दहा ग्रॅममध्ये विकायचे, ग्रॅममध्ये विकायचे आणि मग त्याला कष्ट किती लागते.
हम्म हम्म ग्राममध्ये वगैरे
ताई तर ते सगळं करतायत, परंतु ह्या चार पाच एकरमधून तुम्हाला मग त्या पाच एकरचं उत्पादन किती होतं, पैसे किती राहतात, एक वर्षाचा अंदाज?
पाच हां पाच एकरामध्ये उत्पादनाचा अंदाज धरला तर एक पाच ते सात लाख रुपये आमचं उत्पन्न म्हणजे विक्री होते.
विक्री होते. हां
हां, परंतु ह्याला खर्चही तसा मोठ्या प्रमाणात आहे, कारण आम्ही तिघं घरातील नोकरी करत असल्यामुळे शक्य आहे.
हां मग नको, तुम्हाला हे शक्य आहे.
आणि दुसरी गोष्ट, ह्याच्या ह्या शेतामध्ये आमचे कायमचे पाच लेबर आहेत, पाच महिला आहेत.
बघा, पाच महिला आहेत, हां,
त्या महिला तीनशे रुपये हजेरीच्या महिला, पाच रोजचा खर्च हा फक्त लेबरचा, इतर खर्च वेगळा.
दीड हजार रुपये रोजचे तेच गेले लेबर.
तर असं करत ते आम्ही हे सर्व हँडल करतो. नोकरी करत असल्यामुळे ह्यांचं वेळच्या वेळेला पगार देणं हे सगळं जुळून जातं.
महत्त्वाचं म्हणजे सध्या तरी ते पदराला खार लावून म्हणजे स्वतः तोट्यातलीच म्हणा म्हणता येईल किंवा दोन्ही मिळून कसं तरी खर्च आणि उत्पादन भागतंय. खरा त्यांचा उद्देशच हा आहे की जे आमच्या पिढ्यानं पिढ्या जपलेले सगळ्या प्रकारचे धान्य भाजीपाला संवर्धित व्हावा आणि ते लोकाला पुढच्या पिढीपर्यंत द्यावा, ह्या एका नोबल चांगल्या उच्च दर्जाच्या म्हणजे आशेनं हे करतायत. ह्याच्यातून फार काय त्यांना फायदाही होत नाही. मित्रांनो, इथं आपण कन्क्लूड करू. याच्यामध्ये त्यांचं कष्ट आणि त्यांची जी निष्ठा आहे त्या कामावरची ते अत्यंत उच्च दर्जाची आहे. आज माझ्या शहरातला जो ग्राहक वर्ग आहे त्याला जी आमची पिढी आहे, जी समजा पन्नासच्या पुढची आहे, त्याला ह्या सगळ्या गोष्टीची चव माहीत आहे आणि ती त्याला खायला पाहिजे, परंतु त्याला आज मिळत नाही माझ बाजारात. परंतु हे आमच्या ताई जे आहेत, जे आपण बीजमाता म्हणतो त्यांना, त्यांच्यामुळं काही ग्राहकाला कुंडीमध्ये करून किंवा एखाद्याला बंगल्याच्या बाजूला, घराच्या बाजूला, आपण जे बॅकयार्डला म्हणतो, परसबागेमध्ये शेवगा लावल, आता ह्यांच्यामध्ये इतके प्रकार आहेत की म्हणजे एकशे साठ सत्तर प्रकारच्या फक्त भाज्या आणि धान्य जर असतील तर कमालच म्हणायची. तर मी त्यांचा नंबर, नाव दोघांचाही देतो. आपल्याला कुणाला जर ह्याचं बियाणं पाहिजे असेल तर त्यांचं ते बारामतीचं प्रदर्शन असो, पुण्याचं प्रदर्शन असो, ते असतातच. आवर्जून त्यांच्याकडून थोडं बी घ्या.
होम डिलिव्हरीची पण सोय.
हां, थो थोडं बी घ्या, थोडं कुंडीत करा, आपल्याकडचं परसबागेमध्ये करा आणि जो आमच्या पिढ्यानपिढ्या वारसा चाललेला आहे त्याची काहीतरी ज्या लोकाला चव माहीत आहे त्यांना त्यांनी चव घ्यावी ही विनंती करतो. आणि ज्ञाना शेतीमध्ये आपण दोघांनी आम्हाला वेळ दिला, खरंच आज तुम्ही तर रजा टाकून आलेत, मी आल्या आल्या त्यांना म्हणलं धन्यवाद. कामावरची निष्ठा असल्याशिवाय ते इथं येऊ शकले नसते. बाकीच्या आम्ही शासनामध्ये काम करतो, आम्हालाही माहीत आहे. तर खरंच त्यांची निष्ठा आणि त्यांचं शेतीवरचं आणि ह्या सगळ्या विषयावरचं प्रेम दिसून येतं. त्यांच्या काम कामाला सलाम करतो आणि धन्यवाद देतो. धन्यवाद.